नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार हा जिल्हा न्यायालय कोर्ट भरती संदर्भातला. याच्यामध्ये आपण मॉक टेस्ट ज्या टी सी एसनी ज्या ओरिजिनल मॉक टेस्ट दिलेल्या आहे का त्या मॉक टेस्टनुसारच आपला पेपर होणार आहे. पेपर कसा चालू करायचा, पेपर कसा सोडवायचा, शिपायाचा पेपर कसा असणार, शिपायाला किती प्रश्न असणार, कोणत्या टॉपिकवरती किती प्रश्न येणार, लिपिकला किती प्रश्न असणार, कोणत्या टॉपिकवरती किती प्रश्न येणार, किती वेळ तुम्हाला असणार आहे आणि आता शेवटी जाता जाता तुम्हाला काय काय वाचायचंय, लिपिकला चाळीस आणि शिपायाला तीस प्रश्न हे नक्की येणार कशावरती, हे सगळं टोटल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कोणीही व्हिडिओ स्किप करायचा नाही, लक्षात ठेवा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी न्यायालयाचा पेपर भरलेला आहे त्यांच्यासाठी, ज्यांचे ज्यांचे हॉल तिकीट आले त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. एवढी महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कुठेही भेटणार नाही मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. एक काम करायचं सर्वांनी, नवीन विद्यार्थ्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करायचंय, कारण की आपल्याला संपूर्ण माहिती या ठिकाणी मिळत जाणार आहे. तत्पूर्वी एक गोष्ट सांगतो, लक्षात ठेवा. बरेच विद्यार्थी शिपाई पदासाठी फॉर्म भरलेले असे बरेच विद्यार्थी, आता मला माहिती आहे का माझ्या संपर्कात भरपूर विद्यार्थी न्यायालय कोर्टवाले, तर त्या विद्यार्थ्यांना अजून त्यांनी आतापर्यंत कोणतीच परीक्षा दिलेली नाही ऑनलाईन. पेपर कसा चालू होतो, पेपर काय असतो, कसं काय, काहीच माहिती नाही. काळजी करू नका. हा व्हिडिओ तुम्ही आज पण पाहायचा आहे आणि पेपरला जाताना पण, ज्या दिवशी पेपर त्या दिवशी सकाळी जाताना पण पहा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येतील. ह्या व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कोणी व्हिडिओ स्किप करायचा नाही. जिल्हा न्यायालयाचे पेपर कसा स्टार्ट होतो सगळा प्रॉपर डेमो या ठिकाणी आपण पाहणार आहे. आणि त्यानंतर कोणत्या विषयाला किती प्रश्न आहेत, निगेटिव्ह सिस्टीम आहे का, नॉर्मलायझेशन आहे का, ह्या सगळ्या गोष्टी कोर्टाच्या भरतीच्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. दहा मिनिटं वेळ काढा, मात्र खूप महत्वाची माहिती असणार आहे. काही चुका अशा आहेत की तुम्हाला पेपरमधून बाहेर करू शकतात, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं नीट प्रॉपरली लक्ष द्या आणि व्हिडिओ पहा. जास्त उशीर न करता मी सुरुवात करतोय आज आपल्या मॉक टेस्टला. मॉक टेस्ट आधी पाहून घेऊ, पेपर कसा सोडवायचा ते पाहू, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे काही विषय येणार आहे त्या विषयासंदर्भातली चर्चा आपण करू, कोणकोणते प्रश्न असणार आहे. आता बरेच जण मला विचारतात शिपायावाले पण, कसं इंग्लिश आहे का शिपायाला? हो, शिपायाला सुद्धा इंग्लिश आहे. तर शिपायाला किती इंग्लिश आहे, कसं असणार काय, सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. चला तर मग जास्त उशीर न करता मी व्हिडिओला सुरुवात करतोय आणि तुम्ही पण उशीर न करता चॅनल सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट रोजच्या रोज तुम्हाला या ठिकाणी मिळत जातील इथून पुढे पण, कारण का आपल्या लेक्चर पण घ्यायचे मोफत, त्यानंतर पेपर चालू झाल्यानंतर आपल्याला त्यातले प्रश्नांचा पण अभ्यास करायचा आहे. सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. जास्त उशीर न करता मी आपल्या आजच्या लेक्चरला सुरुवात करतोय. मॉक टेस्ट कडे जातोय आपण आता. मॉक टेस्ट आधी घेणार आहे. या ठिकाणी नोटीस दिसते तुम्हाला, हे नोटीस आलं होतं मित्रांनो, आणि ह्या नोटीस वरती मित्रांनो आपल्याला काही माहिती आहे ती थोडी नोटीस करून घ्या तुम्ही बी पहा. तत्पूर्वी जे नवीन विद्यार्थी तयारी करणारे कोर्टाचे, ज्यांना रोजच्या अपडेट, पुढील निकाल, परत कट ऑफ, फायनल लिस्ट या संदर्भात सगळी माहिती मोफत मिळेल. ह्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअपला एस एम एस करा. व्हॉट्सअप, ओके, आपलं नाव आणि जिल्हा कळवा, व्हॉट्सअपला एस एम एस करा. प्लीज कॉल करू नका, कॉल करू नका, एस एम एस करा. ओके, ठीक आहे. व्हॉट्सअपला पहा या ठिकाणी आपल्या एक्झाम ज्युनियर क्लर्क आणि पी वन पाच तारीख, सात तारीख, आठ तारीख, बारा तारीख आणि चौदा तारीख अशा पाच दिवस आपली परीक्षा चालणार आहे मित्रांनो. त्याचे हॉल तिकीट पण आलेले आहेत, तुम्ही डाउनलोड करून घेतलेले आहेत, डाउनलोड करून घ्यायचे नसेल तर या ठिकाणी लिंकला लॉग इन करू आणि तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्याच्यानंतर त्यांनी काय सांगितलंय, following are the mock test link of the screening test for the candidate who have apply for the post of junior clerk and peon Hamal to get an idea about how the computer screen will look like and make the candidate familiar with the online screening test. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांना पेपर आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट आलेले त्यांनी बारकाईने पाहायचे का मॉक टेस्ट कसा राहतो, कशा पद्धतीने प्रश्न येणार आहेत, कशा पद्धतीने पेपर असणार आहे, पेपर ओपन कसा करायचा, पेपरच्या कोपऱ्यात काय असणार, प्रश्न कसा असणार, सेव्ह अँड नेक्स्ट काय करायचं, सगळं माहिती आहे व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. मी पहिल्यांदा पी वन आणि हमाल याची स्क्रीनिंग टेस्ट याची डेमो घेतोय आणि त्याच्यानंतर ज्युनियर क्लर्कचा घेतोय, कारण का दोन्हींचा अभ्यासक्रम आपल्याला याच्यामध्ये दिलेला आहे. दोन्हींना कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न येणार याच्यामध्ये दिलेले आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदा सुरुवात करतोय मी पी वन हमाल याची मॉक टेस्टला. ज्यावेळेस तुम्ही मॉक टेस्ट घ्याल मित्रांनो, मॉक टेस्टला <clears throat> एक मिनिट मित्रांनो, <clears throat> एक मिनिट फक्त. हा, ही जी आपली मॉक टेस्ट आहे याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर वन मिनिट, फक्त वन मिनिट. हा हा हे बघा, ही टेस्ट दिसते या ठिकाणी आपल्याला. याच्यावरती पी वन हमाल दिसती, दोन नंबरची लिंक म्हणजे ही लिंक खालची, याच्यावरती क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो असं ओपन होणार आहे आणि तुम्ही ज्यावेळेस पेपरला जाणार आहात त्यावेळेस तुम्ही ज्या ठिकाणी बसणार आहात ना, त्यावेळेस बसल्यानंतर असं पीसी समोर बसणारे डोकं लावून ना, त्यावेळेस तुमच्या समोर असा पीसी ओपन असणार आहे. कोपऱ्यात बघा सिस्टीम कोड आहे, सिस्टीम नेम आहे, हा सिस्टीम नंबर तुम्हाला दिला जाणार आहे. तो कधी दिला जाणार आहे, ज्यावेळेस तुम्ही तुमचे डोळे म्हणजे आईज स्कॅन करणार आहे, थंब स्कॅन करणार आहे, त्याच्यानंतर सिस्टीम कोड भेटणार आहे तुम्हाला, त्याच सिस्टीम कोडवरती बसायचे. तुम्ही जाण्यापूर्वी या कोपऱ्यामधील राईट साईडला कोपऱ्यामध्ये तुमचा फोटो पण त्या ठिकाणी असणार आहे. सपोज तुमचं कॅन्डिडेटचं नाव असणार आहे, सब्जेक्ट असणार आहे आणि तुमचा फोटो येणार आहे. फोटो कोणता येणार आहे, तुम्ही आता जो फोटो हे केला तो फोटो स्कॅन केलेला फोटो त्या ठिकाणी लगेच येणार आहे. तुमचा आयडी आणि पासवर्ड टाकायचा आहे. ऑलरेडी तुमचा आयडी कधी आधीच येईल, तुम्हाला पासवर्ड तुमची कदाचित जन्मतारीख तुमचा पासवर्ड टाकावा लागणार. सर्वांना आपली जन्मतारीख आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर हे अकरा अकरा दिसते, त्याच्या खाली पासवर्ड झाल्यानंतर साईन करायचंय. साइन इन केल्यानंतर तुमच्या समोर असं पेज ओपन होणार आहे. असं पेज ओपन झाल्यानंतर please read the instruction carefully, हे काळजीपूर्वक या सूचना वाचायचं असं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र या ठिकाणी इंग्लिशमध्ये वाचण्याचा प्रयत्न करू नका, ज्याची इंग्लिश जास्त चांगली ते वाचा. मात्र कोपऱ्यात व्ह्यू इन इंग्लिश आणि मराठी या ठिकाणी कोपऱ्यातून मराठी करा. आणि आता मराठी झाल्यानंतर आता तुम्ही ह्या सूचना सगळ्या वाचून घ्यायच्यात. ह्या सूचना वाचल्यानंतर हे मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकले, टेलिग्राम चॅनल खाली तुम्ही जाऊन सोडू शकता, सगळे जण सोडा. माझा टेलिग्रामची लिंक आहे खाली, तिथून जॉईन व्हा. टेलिग्रामला टाकेले किंवा आपला ग्रुपला पण टाकलेले बॅचचे सगळे. आलं लक्षामध्ये. परीक्षेचा एकूण कालावधी चाळीस मिनिटं, प्रश्नांची संख्या चाळीस, एकूण गुण चाळीस, वस्तुनिष्ठ प्रकारचे प्रश्न असणार आहेत. आता हे जे खाली दिसते तुम्हाला हे कलर वगैरे, हे मी पेपर चालू झालो सांगतो. त्याच्यानंतर हे सगळं वाचून घ्यायचे, तुम्ही सगळं सगळं वाचून घ्यायचे. जर तुम्ही एखादा प्रश्न सोडवायचा राहिला काय होईल किंवा काय नाही होणार वगैरे, आणि या ठिकाणी आपल्याला निगेटिव्ह सिस्टीम नाही, मायनस सिस्टीम नाही, म्हणून सर्वच प्रश्न सोडवायचे, कुणीही कमी प्रश्न सोडवायचा प्रयत्न करायचा नाही. आणि लक्षामध्ये एका प्रश्नाला एक मार्क आहे आणि एक प्रश्न जर चुकला तर तुमचा मायनस मार्क होणार नाही, हे लक्षात ठेवा. इथं खाली कोपऱ्यात नेक्स्ट दिसते, हे नेक्स्ट करायचं. हे नेक्स्ट केल्यानंतर सूचना येतील तुम्हाला. हा मॉक फक्त तुमच्या संदर्भासाठी दिलेला आहे. आणि लक्षामध्ये असाच मॉक असणार आहे, तुमचा पेपर पण असा असणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता क्लर्कला अभ्यासक्रम काय, सामान्य ज्ञान वीस मार्काला, सॉरी शिपाईचा, सॉरी आपण शिपायाचा पेपर घेतलाय, शिपायाचा सामान्य ज्ञान वीस मार्काला आणि भाषेचं ज्ञान दहा मार्काला. म्हणजे काळजीपूर्वक ऐका, तुम्हाला जनरल नॉलेजचे तब्बल वीस क्वेश्चन असणारे वीस मार्काला, कशाचे, शिपायाचे, आणि दहा क्वेश्चन असणारे भाषेचे ज्ञान. तुम्ही मला एक कळत नाही भाषेचे ज्ञान म्हणजे काय, बरेच जण विचार, भाषेचे ज्ञान म्हणजे दुसरं तिसरं काय नाही, व्याकरण. त्या दहा दहा मध्ये पाच प्रश्न तुम्हाला इंग्लिश व्याकरणाचे असणारे शिपायाला, बरं शिपायाला पिवन आणि हमालला, शिपायाला पाच प्रश्न इंग्लिश व्याकरणाचे, पाच प्रश्न मराठी व्याकरणाचे तुम्हाला असणार आहेत. आणि वीस मार्काला जीएस असणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला नागरिकशास्त्र, इतिहास, भूगोल, विज्ञान, क्रीडा आणि अजून एक विषय कोणता तरी तो राहिला, असे सहा विषय आहेत. म्हणजे सावित्रिक अठरा होतात. म्हणजे एखाद्या जनरली दोन दोन तीन दोन दोन तीन दोन तीन दोन तीन प्रश्न प्रत्येक विषयाचे तुम्हाला या ठिकाणी येणार आहेत. त्याच्यात जा आणि हो चालू घडामोडी राहिला सहावा, चालू घडामोडी बरोबर, हा चालू घडामोडी, अशा सहा विषयांचे टोटल आठ विषय आहेत. एक विषय आहे तुम्हाला भाष इंग्लिश, मराठी दोन झाले ते म्हणजे भाषेचे ज्ञान, तर ते तुम्हाला पाच पाच मार्काला असणार आहे. आणि बाकीचे जे आहेत विषय तुम्हाला सामान्यांमध्ये राज्यशास्त्र म्हणजेच नागरिकशास्त्र असेल, भूगोल असेल, इतिहास असेल, विज्ञान असेल, क्रीडा असेल आणि चालू घडामोडी असेल, हे सहा विषय आहेत. याच्यावरती तीन तीन प्रश्न म्हणजे सावित्रिक अठरा, म्हणजे दोन तीन क्वेश्चन मागे पुढे होऊ शकतात, काहींना पाच येऊ शकतात, काहींना चार येऊ शकतात, असं होऊ शकतं. आणि असे वीस प्रश्न येणार आहे. हा झाला तुमचा अभ्यासक्रम. आता याच्यानंतर कोणीही विचारू नका मला का सर आम्हाला इंग्लिश आहे का, शिपायाला पाच मार्काला इंग्लिश, पाच मार्काला मराठी आणि वीस मार्काला सामान्य ज्ञान. ओके ठीक आहे. याचा अभ्यास कसा करायचा काय वगैरे, सामान्य ज्ञानमध्ये काय वाचायचं, भाषेच्या ज्ञानमध्ये काय वाचायचं, हे मी दुसरा व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे मराठीचा, मी टाकणार आहे, मी पुढचा व्हिडिओ मी तोच टाकणार आहे उद्याच्याला, ते तुम्ही वाचून घ्या. आणि आज जरी मी व्हिडिओ टाकला असला तरी पेपरला जाताना परत एकदा बघा की पेपर कसा सोडवायचा. ओके, त्याच्यानंतर इथं तुमची स्क्रीन ओपन होईल. त्याच्यानंतर इथं तुमच्या सगळं दिलं बघा, नऊ नंबरची सूचना बघा, चुकीच्या उत्तरावर नकारात्मक मार्किंगचा प्रयत्न केला जाणार नाही, म्हणजे तुम्हाला निगेटिव्ह सिस्टीम नाहीये, त्याच्यामुळे नॉर्मलायझेशनचा काही विषय येत नाही, काही अडचण नाही. चाळीस क्वेश्चन आहे, त्याच्यामुळं लक्षात ठेवा प्रत्येक प्रश्नाला चार पर्याय असणार आहे, बरोबर एकच द्यायचे.
त्यानंतर या ठिकाणी इंग्रजी व मराठीत उपलब्ध असणारे प्रश्न, एखाद्याला म्हणून मला मराठीत कळतं तू इंग्लिशमध्ये क्वेश्चन वाचू शकतो, काहीच अडचण नाही. इंग्रजी आणि मराठी व्याकरणाचे प्रश्न फक्त मूळ भाषेत असणार, म्हणजे मराठीचा क्वेश्चन हा फक्त मराठीत असेल आणि इंग्लिशचा क्वेश्चन हा फक्त इंग्लिशमध्ये असेल. बाकी सामान्यांचे जे वीस क्वेश्चन आहेत हे वीस क्वेश्चन मराठी आणि इंग्लिश अशा दोन्ही भाषेमध्ये ते वीस क्वेश्चन त्या ठिकाणी असणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर इथपर्यंत तुम्ही पाहिलं, तुमचा अजून पेपरचा टाइम आलेला नाही, पेपर अजून पाच मिनिटं पुढे आहे बरं. तुमचा पेपर स्टार्ट व्हायला पाच मिनिटं बाकी असताना हे तुमच्या समोर ओपन होईल. त्याच्यानंतर इथं बघा चूज your default language, इथे सिलेक्ट करायचंय आणि या ठिकाणी मराठी लँग्वेज निवडायची. लँग्वेज निवडल्यानंतर परत तुम्ही काय करता, I am ready to begin खाली दिसतंय ना त्या ठिकाणी जाता. तिथं जायचं नाही लगेच, तिथं जाण्यापूर्वी इथे एक बॉक्स दिसतो, चेक बॉक्स, इथं आहे ना क्लिक करायचं. बॉक्स क्लिक केला आणि box click box box click केल्यानंतर ज्या वेळेस त्यांचा मेसेज येईल तुम्हाला ओकेचा, त्यावेळेसच ओके करायचे आणि I am ready to begin करायचे. आधीच I am ready to begin करायचं नाही, ही पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो. बऱ्याच विद्यार्थी नव्याने चालू चालू जाऊ राहिले पेपरला, आधीच I am ready to begin करायचं नाही, लक्षात ठेवा. ज्यावेळेस त्यांचा मेसेज येईल ऑन, ते स्टार्ट म्हणतील, स्टार्ट म्हटल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी ओके करायचे आणि ओके केल्यानंतर I am ready to begin करायचं, आधीच बिगेन करायचं नाही. एवढी प्रोसेस आधी करून ठेवायची आणि असं मस्त हातपाय हातबाई बांधून ठेव, आपलं हात बांधून बसायचे. आणि मग तुम्हाला ओके मेसेज आला का त्याच्यानंतर I am ready to begin करायचं. आणि आता ही झाली आपली एक्झाम सुरू. आपली एक्झाम सुरू झाली. जनरल नॉलेजचे वीस प्रश्न आहेत, ह्या ठिकाणी कोपऱ्यात तुम्हाला वीस प्रश्न दिसतील. आणि नॉलेज ऑफ लँग्वेज त्याच्यामध्ये मराठीचे आपल्याला पाच दहा प्रश्न आहेत, सॉरी लँग्वेजचे दहा क्वेश्चन आहेत, त्याच्यामध्ये मराठीचे पाच क्वेश्चन असतील, इंग्लिशचे पाच क्वेश्चन असतील. सेम हाच पेपर असाच तुम्हाला इकडे तुमचा वेळ दिसेल, पहा वेळ काउंट होतोय वरच्या कोपऱ्यात राईट साईडला बघा तुमचा वेळ काउंट होणार आहे, इथं तुमचा फोटो असणार आहे, इथं तुमचा नेम असणार आहे, वरती तुमच्या परीक्षेचं नाव असणार आहे, तुम्ही किती प्रश्न सोडवलेत. आता सपोज त्यांनी आता शांत मारावे असं आपण म्हणलो, असं समजा का हा प्रयोग सकर्मक करतरी, सॉरी आक्रमक करतरी, आलं लक्षामध्ये असं समजा. आणि त्याच्यानंतर किंवा आक्रमक भावे घ्या असं समजा, चार नंबरचं उत्तर आहे. त्याच्यानंतर सेव्ह the next केलं. आता हे सेव्ह the next करायचंच आहे कंपल्सरी, लक्षात ठेवा. बरेच जण डायरेक्ट नेक्स्ट हे करतात, सेव्ह अँड नेक्स्टच करायचे, लक्षात ठेवा. सेव्ह अँड नेक्स्ट केलं, एक नंबरचा प्रश्न तुमचा ग्रीन झाला म्हणजे तुम्ही त्याचा आन्सर दिलेला आहे. आता दोन नंबरचा प्रश्न लाल दिसते इकडे कोपऱ्यात बघा, म्हणजे तुम्ही आन्सर दिलेला नाही. आणि जे पुढे जे आठ क्वेश्चन तुम्हाला ते दिसतात व्हाईट मध्ये, त्याला तुम्ही अजून भेटच दिलेली नाही त्या प्रश्न, असा त्याचा अर्थ होतो. आलं लक्षामध्ये? जनरल नॉलेज लिहा. मे दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्र कारागृह विभागाने सुरू केलेली जिव्हाळा ही कर्ज योजना कोणती बँक देते? ही जी कर्ज योजना मित्रांनो महाराष्ट्र राज्य सहकारी बँक देते. उत्तर बरोबर दिलं, दोन नंबरचा पर्याय उत्तर केलं, सेव्ह अँड नेक्स्ट करायचे. हा अशा पद्धतीने मित्रांनो आपला शिपायाचा पेपर असणार आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला वाटलं का मला हा क्लिअर करायचा, याच्यावरती क्लिअर रिस्पॉन्स शक्यतो क्लिअर रिस्पॉन्स हा ऑप्शन यूज करू नका. क्लिअर रिस्पॉन्स जास्त प्रमाणामध्ये गरज पडणार नाही, वेळ भरपूर आहे. कारण का जर बाय चान्सली सगळंच त्या प्रश्नच क्लिअर होतो, सगळं क्लिअर नाही होत, परंतु तुम्ही इथं जाऊन तुम्हाला काय उत्तर चेंज करा, इथं वरती जाऊन उत्तर चेंज करा, अशा पद्धतीने काही विषय नाही क्लिअर रिस्पॉन्स करण्यापेक्षा. किंवा एखादा म्हणला मला हा क्वेश्चन सोडवायचा नाही, मला पुढे जायचं, तर मार्क ऑफ the review करायचं. मार्क ऑफ the review केलं का त्याचा अर्थ असा होतो का मला परत त्या प्रश्नाला भेट द्यायची, मला परत त्या प्रश्नाला भेट द्यायची, लगेच बरं लवकर मला द्यायची, लगेच त्या प्रश्नाला भेट द्यायची, असं त्याचा काय होतो अर्थ होतो का मला त्या प्रश्नाला लगेच भेट द्यायची आहे, असा त्याचा अर्थ होतो. आलं लक्षामध्ये? ओके. हा, मग अशा पद्धतीने आपला पेपर असेल. आता जनरल नॉलेज मध्ये, सॉरी नॉलेज ऑफ लँग्वेज मध्ये बघा दुसरा सेव्ह अँड नेक्स्ट केलं, परत बघा I got to काय Madhuri by dot dot Vaigai express. मग सम सपोज असं समजा इथं द टाकला, the Vaigai express टाका, सेव्ह अँड नेक्स्ट केलं, सुटलं का? त्याने आता शांत मारावे आक्रमक व्हावे, सुटलं का? हा बघा जे जे सोडून त्याला त्याला आता तुम्ही म्हणशाल सर एकच प्रश्न कसं काय येतोय, अरे बाळा तो एक प्रश्न येतो, मी डेमो येतो. अशा पद्धतीने आपला पेपर असणार आहे. सर्वांनी व्यवस्थित पेपर पाहिला असेल, कळला असेल, नसेल कळलं तर पेपर जायच्या दिवशी सुद्धा परत तुम्ही पेपर पाहू शकता. आता मी बघा दहाच्या दहा प्रश्न सोडलेले आहेत. इथं मला कोपऱ्यात दिसतंय का मी दहा क्वेश्चन सोडलेत, मात्र दहा सोडलेत परंतु माझा एक क्वेश्चन बाकी तो म्हणजे दोन. आणि इकडे वरती बघायचं बघा आन्सर नऊचे दिलेत, not answer एक, मग त्या दोन वरती क्लिक करायचं, डायरेक्ट दोन वरती जायचं, तुमचं चॉईस उत्तर करायचं आणि सेव्ह अँड नेक्स्ट. आता मी नॉलेज ऑफ लँग्वेज हा जो सेक्शन होता याचे मी दहाच्या दहा पण प्रश्नाचे उत्तर बरोबर केले. आता मी सेक्शन दुसऱ्याकडे आलो तो म्हणजे जनरल नॉलेजला. जनरल नॉलेज सेक्शनला बघा इथं पण सेव्ह नेक्स्ट, सेव्ह नेक्स्ट, तुम्ही शक्यतो सेव्ह नेक्स्ट सोडता, दुसरा कोणत्या बटनाचा वापर करू नका. आणि सबमिट करायचं नाही, इथं सबमिट करायचं नाही, पेपर सबमिट करायचा नाही कुणी. ऑटोमॅटिक टाइम संपला, तीस मिनिट वेळ असणार तुम्हाला, तीस प्रश्नाला तीस मिनिट वेळ आहे, कुणीही पेपर सबमिट करायचा नाही, याची दक्षता घ्या, अजिबात पेपर सबमिट करायचा नाही. ओके, सगळं झालं. आता मी सबमिट का करणार इथं, कारण का मला तुम्हाला दाखवायचं म्हणून, पण तुम्ही सबमिट नाही करा, तो ऑटोमॅटिकली सबमिट होतो, किंवा तिथं तुमच्या वेळेच्या आधी सबमिट करायचा प्रयत्न करायचा नाही. ओके, बँक ऑफ महाराष्ट्र, ठीक आहे. आता मला वाटलं माझं सगळं झाले, आता मी सगळे क्वेश्चन सोडवलेत का नाही सोडवले, मग मी आता सगळे क्वेश्चन सोडवतो, सेव्ह अँड नेक्स्ट, सगळे सोडवतो दोन मिनिटं. तुम्ही म्हणशाल सर एकच प्रश्न आहे का, याच्यामध्ये तुम्हाला भूगोलाचे क्वेश्चन असतील, विज्ञानाचे क्वेश्चन असतील, सायन्स म्हणजेच विज्ञान, त्याच्यानंतर इतिहासाचे क्वेश्चन असतील, राज्यशास्त्र म्हणजे पंचायत राजचे क्वेश्चन असतील, नागरिकशास्त्राचे क्वेश्चन असतील आणि राज्यघटनेचे कलमांवरती क्वेश्चन असतील, सोपे सोपे क्वेश्चन असतील. आता बघा मी फक्त या ठिकाणी किती सोडवलेत, तेराच क्वेश्चन, बाराच क्वेश्चन सोडवले, आठ क्वेश्चन मी आता सोडून देतोय आणि पेपर मी आता या ठिकाणी तुमचा वेळ संपला असं समजा का वेळ संपला आणि पेपर सबमिट केला. पेपर सबमिट केल्यानंतर एक्झाम समरी तुमच्या समोर ओपन होईल. तुम्ही जनरल नॉलेजला वीस प्रश्न होते, मी आन्सर फक्त बारा क्वेश्चनचे दिले, not answer एक केलेला आहे आणि लक्षामध्ये not visit सात आहेत, म्हणजे not answer एक आणि not visit सात, असे आठ क्वेश्चन माझे राहिले, मी फक्त बाराच क्वेश्चन सोडवले. आणि नॉलेज ऑफ लँग्वेजचे मी दहाच्या दहा क्वेश्चन सोडवले. असं तुमच्या समोर आलं, चेक करून घ्यायचं आपले किती राहिलेत काय. आता तुम्हाला काही होणार नाही, इथं मागं जायचा प्रयत्न, एखादा म्हणा, सर माझे दोन राहिले मी जाऊ का आता मागं, मागं जायचं नाही. ओके, येस करायचं, इथं खाली काय करायचं, सबमिटेड येस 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 केल्यानंतर इथं ओके करायचं. ओके केल्यानंतर बरेच विद्यार्थ्यांना हे माहित नसतं, ही रिस्पॉन्स शीट तुमच्या समोर आपलं सॉरी हा रिस्पॉन्स तुमच्या समोर ओपन होत असतो. रिस्पॉन्स क्वेश्चन असतात का बा तुम्हाला कसं वाटलं, या ठिकाणी लोकेशन कसं वाटलं, या ठिकाणी सेटिंग अरेंजमेंट कशी वाटली, या ठिकाणी सुपरवायझरने तुम्हाला कसं वागणूक दिली, या ठिकाणी जे सेंटर होतं तिथलं वातावरण कसं होतं, या ठिकाणी तुम्हाला योग्य वाटलं का पेपर देऊन, या ठिकाणी तुम्हाला काही त्रास झाला का, या ठिकाणी तुम्हाला कोणी काही प्रॉब्लेम दिला का, तुम्हाला या ठिकाणी सेक्युरिटी व्यवस्थित चौकशी केली का, हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी विचारतात. आता याच्यामध्ये रिस्पॉन्स एक दोन एक दोन एक दोन काहीतरी दाबून द्यायचं आणि या ठिकाणी इथं नो करायचं. इथं काय करायचं, नो. मला काय ते काय म्हणतात, how has your overall experience to talking of the digital exam, तुम्हाला काय सांगायचं का अजून, नाही, नो करा. किंवा याच्यात काही जरी नाही केलं, काहीच करू नका तुम्ही, उद्योग होईल काहीतरी, काहीच करू नका. हे सबमिट करा आणि या ठिकाणी सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर ते सांगतात thanks for your valuable feedback, you have successfully complete the exam. या ठिकाणी ओके करायचं. ओके केल्यानंतर तुमच्या समोर शेवटचं पेज असं असणार आहे, dear candidate you have not now successfully complete the exam, please click on the below button to exit, आणि एक्झिट एक्झाम करा. ओके, एक्झाम एक्झिट झाली. ओके, कळलं. सेम क्लर्कचं पण असंच असणार आहे. आता मी क्लर्कची आणि शिपाईची एकच प्रोसेस असणार आहे, त्याच्यामुळे मी आता क्लर्कचं सांगणार नाही, पण क्लर्कचा अभ्यासक्रमाकडे आपल्याला जायचं आहे. मग आपल्याला क्लर्कचा अभ्यासक्रम या ठिकाणी पाहावा लागणार आहे, म्हणून आपण क्लर्कच्या अभ्यासक्रमाकडे या ठिकाणी जाऊया. आलं लक्षामध्ये? चला, क्लर्कचा अभ्यासक्रम पाहावा लागेल म्हणून आता घ्या ज्युनियर क्लर्कची पण मी ओपन करतोय. आता फास्टमध्ये पहा, असं येणार आहे, सिस्टम कोड येणार आहे, साइन इन केले, ओपन केले, सूचना आल्यात, सूचना इंग्लिशमध्ये काय वाचावं समजत नाही, मराठी करून घेतल्या, मराठी झाल्या, मराठी केल्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक केलं, खाली नेक्स्ट बटनावर आल्यानंतर आता आता बघा भाषेचं ज्ञान, हे क्लर्कचा अभ्यासक्रम. क्लर्कला सोळा मार्काला भाषा ज्ञान आहे, म्हणजे आठ मार्काला क्लर्कला इंग्लिश आहे आणि आठ मार्काला क्लर्कला मराठी व्याकरण आहे. क्लर्कला लिपिक पदासाठी आठ मार्काला मराठी व्याकरण, आठ मार्काला इंग्लिश व्याकरण आहे. सामान्य ज्ञान सोळा क्वेश्चन आहेत, तब्बल सोळा क्वेश्चन सामान्य ज्ञानावरती आहे. त्याच्यामध्ये सामान्य ज्ञान, विज्ञान सॉरी विज्ञान विज्ञान, इतिहास, भूगोल, ओके, विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, त्याच्यानंतर क्रीडा आणि चालू घडामोडी, ह्या सहा टॉपिक वरती आपल्याला सोळा प्रश्न आहेत. म्हणजे सहावी त्रिक अठरा होतात, सहावी दुने बारा होतात. म्हणजे त्याच्यात शक्यतो नागरिकशास्त्र, क्रीडा आणि चालू घडामोडी ह्या तीन टॉपिकवर कमी चार चार प्रश्न असू शकतात आणि बाकीचे दोन दोन क्वेश्चन बाकीच्या टॉपिक वरती असतील, म्हणजे तीन तीन क्वेश्चन असतील कदाचित, तीन त्रिक नऊ आणि राहिलेल्या तीन टॉपिक वरती I think मला वाटतं दोन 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 तीन तीन क्वेश्चन असतील, असे क्वेश्चन सोळा असणार. आणि संगणक ज्ञान विशेष म्हणजे स्पेशल कॉम्प्युटर, कॉम्प्युटरचे प्रॉपरली वेगळे आठ क्वेश्चन तुम्हाला असणार आहेत. आणि लक्षामध्ये आठ क्वेश्चन असणार आहे. आता हे प्रश्न कसे येणार आहे, मराठीचे काय वाचलं पाहिजे काय नाही, आता हा व्हिडिओ फार मोठा होईल त्याच्यामुळे मी याच्यात सांगत नाही, पण मी तुम्हाला देणार आहे. असं झालं परत या ठिकाणी सिलेक्ट लँग्वेज करायची तुम्हाला, कारण का पेपर सोडवायचे ना तुम्हाला, लँग्वेज सिलेक्ट करायची, मराठी केली आणि सूचना खाली आहेत, सगळं वाचून घ्या, मी सांगत नाही. शिपायला जे होतं तेच इथं असतं, काहीच बदल नाही, फक्त शिपायचे तीस प्रश्न आहेत, इथले चाळीस, बाकी काही नाही. ओके, इथं चेक बॉक्समध्ये क्लिक करायचं आणि लक्षामध्ये आणि I am ready to begin. Exam तुमच्या समोर स्टार्ट झाली. ही झाली क्लर्कची एक्झाम सुरू. बघा चाळीस मिनिटाचा वेळ आहे क्लर्कला तुम्हाला. ओके, सेक्शन बघा, एक नंबर सेक्शन जनरल. एखादा म्हणला सर मला जनरल नॉलेज नाही सोडवायच्या आधी मला आहे ना, सॉरी लँग्वेज नाही सोडवायच्या आधी मला कॉम्प्युटर घ्यायचे, डायरेक्ट याच्यावर क्लिक करायचं, आला कॉम्प्युटरला. एखादा म्हणला मला कॉम्प्युटर नाही सोडवायचं, मला जीके सोडवायच्या आधी ह्या जीकेला क्लिक केला, आला जीके वरती. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने डेमो राहणार आहे, अशा पद्धतीने राहणार आहे. आणि मग इथं याचं उत्तर लिहायचं, सपोज सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. कॉम्प्युटरवरती पहा, कॉम्प्युटर डाटा इनपुट करण्यासाठी कोणते उपकरण वापरायचं, सपोज मॉनिटर असं उत्तर घ्या, तर काय होणार, सेव्ह अँड नेक्स्ट. आलं लक्षामध्ये? Save and next, keyboard save and next, printer save and next, okay, speaker save and next. आलं लक्षामध्ये? Speaker save and next. म्हणजे हे जे प्रश्न आहेत मित्रांनो अशा पद्धतीने आपण. आणि एखादा म्हणला सर मला मराठी काही कळत नाही, मला इंग्लिश, बाबा इथं जायचं, इथं गेला का इंग्लिश करायचं, झाला तुझा क्वेश्चन इंग्लिशमध्ये, इतकं सोपं आहे ते. आलं लक्षामध्ये? फक्त थोडी काळजीपूर्वक करायचंय. एखादा म्हणला मला या प्रश्नाचा डाऊट आहे, मला नंतर सोडवायचा आहे, आता सपोज हा क्वेश्चन आहे चार नंबरचा, मार्क ऑफ रिव्ह्यू करायचं, मग इकडे वरती बघायचं आहे कोपऱ्यामध्ये आम्ही काय काय केलेले आहेत, किती सोडवलेत, किती राहिलेत, किती किती याला व्हिजिट दिली किंवा नाही दिली, सगळं याच्यामध्ये चेक करायचं, व्यवस्थितरित्या चेक करायचं. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने मित्रांनो. आणि मग झाल्यानंतर सगळं झाल्यानंतर सबमिट करायचं. आता बघा मी काय केले, नॉलेजचे सोळा क्वेश्चन होते, फक्त एकच सोडवलाय. तुम्ही सोळाच्या सोळा सोडवायचे तर सोळा येणार आहेत. जनरल नॉलेजचे, आपलं नॉलेज लँग्वेजचे जनरल नॉलेजचे सोळा होते, मी एकही सोडवलं नाही. कॉम्प्युटर नॉलेजचे आठ होते, मी तीनच सोडवले. ओके, म्हणजे सगळे सोडवायचे, ती समरी चेक करून घ्यायची, येस ओके, रिस्पॉन्स द्यायचे या ठिकाणी, submit, okay done, exit exam. आलो परत जागेवरती. एक्झिट एक्झाम केल्यानंतर तुम्ही पुढं काहीच उद्योग करायचं नाही, बसून राहायचंय. ज्यावेळेस ते सांगतील का उठा आणि निघा, त्यावेळेस आपण निघायचं, तोपर्यंत निघायचं नाही. आलं लक्षामध्ये? समजलं? ही होती आपली आजची पेपरला जातानाची रणनीती, कशा पद्धतीने पेपर सोडवला पाहिजे किंवा पेपरला कशा पद्धतीने आपण नियोजनबद्ध काम केलं पाहिजे, हे यामधून आपल्याला सगळं पाहायचं होतं. ओके, आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे I am P विषय कोणते असणार आपल्यासाठी. आता तुम्हाला समजलं असेल का इंग्लिशला पाच मार्काला, इंग्लिशला सॉरी शिपायाला पाच मार्काला इंग्लिश आहे आणि लिपिकला पा आठ मार्काला इंग्लिश आहे. आठ क्वेश्चन लिपिकसाठी, पाच क्वेश्चन शिपायासाठी. आता शेवटी फक्त एवढंच वाचा. आता आपल्याकडे राहिले फक्त दोन चार दिवस. लक्षामध्ये पाच तारखेपासून आपल्या परीक्षा चालू होतात. आणि तत्पूर्वी चॅनल सबस्क्राईब करा लगेच, कारण की प्रश्न आल्यानंतर आपल्याला काही परत चर्चा करायची, काही लेक्चर टाकायचे, ते तुम्हाला समजलं पाहिजे. ओके, आता मराठी व्याकरणाचे प्रश्न काय येणार मित्रांनो, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार याच्यावरती जास्त फोकस असणार आहे. व्याकरण कमी प्रमाणात विचार जाणार आहे. व्याकरणावर चुकून क्वेश्चन आला तर प्रयोग आणि समास याच्यावरती जास्त वेटेज असणार आहे, कारण का आता सहा महिन्यापासून जे एक्झाम चालू आहे त्याचा अंदाज जर घेतला तर प्रयोग आणि समास याच्यावरती जास्त प्रश्न आहेत. कशावरती? प्रयोग आणि समासावरती. आणि लक्षामध्ये त्याच्यात मग तुमचं शब्दांच्या जाती असेल किंवा वर्णमाला असेल, हे दोन चार टॉपिक असेल त्याच्यावर प्रश्न असतो. मात्र आपल्याला इनमिन प्रश्नच आठ आहे, त्याच्यामुळे मराठीचं लय लोड लोड घेऊ नका. मराठी एकदम सोप्या प्रमाणात असते, मराठी एकदम सोप्या भाषेत असते, सहज समजेल असे मराठी प्रश्न असतात का ज्याला शिपाईचा मुलगा पाच पैकी पाच मार्क आणि लिपिकचा मुलगा आठ पैकी आठ मार्क घेऊच शकतो, असा पेपर असतो. त्याच्यानंतर पुढे पहा, <clears throat> त्याच्यानंतर पुढे पहा लिपिकसाठी आठ मार्क जरी असले इंग्लिशला आणि आठ मार्क जरी असले मराठीला तर मराठीचे आठ मार्क तुमच्या हातचे आहेत, ते चुकणार नाहीच, त्यात काही विषय नाही. मात्र इंग्लिशचा आता प्रॉब्लेम असा आहे, आपल्याकडं बऱ्याच विद्यार्थ्यांचं इंग्लिश चांगलं आहे नाही असं नाही, परंतु बऱ्याच जणांचं इंग्लिश वीक आहे. आणि लक्षामध्ये भरपूर जणांचं इंग्लिश वीक आहे, माझं पण खूप वीक आहे इंग्लिश, खरं ते सांगतो. जर इंग्लिश वीक आहे त्या विद्यार्थ्यांनी बिनधास्त पेपर सोडवायचा इंग्लिशचा, जेवढं येईल तेवढं सोडवायचा प्रयत्न करायचा. जर नाहीच आलं तर जय माता दी. मात्र लक्षात ठेवा, जरी आलं नाही तरी पेपर सोडवायचा म्हणजे सोडून द्यायचे नाही प्रश्न, कारण का मायनस सिस्टीम नाही सोडवायचं. इंग्लिशला आर्टिकल येतील, सिनोनॉम असतील, अँटोनॉम असतील, ॲडम अँड फ्रेज असन, हेच येईन इंग्लिशला, बाकी काय नाही. म्हणजे मराठी व्याकरण आणि इंग्लिश व्याकरणाला व्हॅकॅब जास्त असणार आहे, व्हॅकॅब व्याकरण नाही, व्हॅकॅब्युलरी जास्त असणार आहे, शब्दसंपत्ती मराठीला जास्त असणार आहे. आता प्रश्न येतो जीकेचा, जनरल नॉलेजमध्ये काय काय येणार आहे, जनरल नॉलेजमध्ये काय येईल आणि टीसीएस काय टाकील हे कधीच कोणीच काही सांगू शकत नाही, कारण का टीसीएसचे प्रश्न इतके अँटिक असतात काही क्वेश्चन का ते कधले क्वेश्चन कसे कुठले उलटे पालटे फिरते, त्याच्यामुळे पेपर अवघड निघाला तर तो सगळ्यांनाच अवघड जातो, सोपा आला तर तो सगळ्यांना सोपा जातो, काळजी करू नका. लिपिकला कमीत कमी पंचवीस पेक्षा जास्त स्कोर कसा जाईल याच्यावर लक्ष ठेवा, आणि पंचवीस ते तीस पेक्षा जास्त स्कोर कसा जाईल याच्यावर लक्ष ठेवा, आणि शिपायाला वीस पेक्षा जास्त स्कोर कसा निघेल याच्यावर लक्ष ठेवा. कारण की आपली परीक्षा झाल्यानंतर जरी आपली शॉर्ट लिस्ट लागली नसली तरी आपल्याला एकाच सात याच्यामध्ये घेणार आहे, लक्षात ठेवा. जे तुम्हाला पास आउट मध्ये घेणार आहे एकाच सात मध्ये घेणार आहे. आणि लिपिकला टायपिंग असते, टायपिंग दोन्ही पण असतात, भरपूर मुलांच्या टायपिंगच्या प्रॅक्टिस नाही, टायपिंग स्ट्रिक्ट होते, पाच चुकांना एक मार्क पण मायनस होतो. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी काय करा तुम्ही त्या ठिकाणी काळजीपूर्वक आणि काळजीने वाचायच्या. आलं लक्षामध्ये? लिपिकला जो I am P विषय शिपायाला आहे हे सगळं आता या ठिकाणी मी माहिती दिली. आता राहिला प्रश्न का पेपर कसा सोडवायचा, मॉक टेस्ट पाहून घ्या, हे सगळं मी सांगितलं, हे सगळं मी शिकवलं किंवा कसं सांगितलं पेपर कसा राहतो काय सगळं झालं. पण आता तुम्ही म्हणाल का सर आता शेवटी फक्त एवढेच वाचा, काय वाचू? तर काळजी करू नका, पुढचा व्हिडिओ मराठी व्याकरणाचा घेऊन येईन मी, का मराठी व्याकरणात कोणकोणते महत्त्वाचे टॉपिक असतात, इथून पाठीमागं कोणत्या टॉपिकला जास्त वेटेज होतं, काय होतं, हे सगळं मी पुढच्या टॉपिकमध्ये घेऊन येईन. तोपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, पाहत राहा, रोजच्या रोज भेट देत जा, कारण का सगळी नवनवीन माहिती तुम्हाला रोजच्या रोज या ठिकाणी काय होत जाईल, भेटत जाईल. आणि तुम्ही कालच पाहिलं असेल पोलीस भरतीची सुद्धा जाहिरात आलेली आहे. माझे बरेच बांधव का ज्यांनी न्यायालय शिपाईचा फॉर्म भरला, लिपिकचा भरला, ते पोलीस भरतीची पण तयारी करत असाल. तर मित्रांनो आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असाल, पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे तुम्हाला माहितीच आहे. तर मित्रांनो आजपासून आपल्यासाठी एक खास बॅच आहे महाराष्ट्रामध्ये, ती म्हणजे व्हीबी सर गुरुकुल अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आयोजित मिशन खाकी बॅच वन. विद्यार्थी मित्रांनो आधी विषय खाकीचा, नंतर विषय बाकीचा, ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. मित्रांनो मित्रांनो हे जे चार एज्युकेटर तुम्हाला दिसतात हे महाराष्ट्रातले टॉप एज्युकेटर आहेत.
चांगल्या पद्धतीने आपापल्या विषयात पारंगत असे आहेत आणि ते शिकवण्याचं काम पण चांगल्या पद्धतीने करतात. आणि मित्रांनो फक्त तीनशे रुपये, तीनशे आठ रुपयामध्ये म्हणजे तीनशे रुपयामध्ये बॅच आहे तुम्हाला एक वर्षाचा कालावधी तीनशे रुपयात कोण देतं मित्रांनो, शक्य नाही. टेस्ट सिरीज नाही भेटत कधी कधी तीनशे रुपयात. इथे एक वर्षाचा कालावधी तीन वर्षात आहे आपलं तीन तीनशे रुपयात आहे. आणि त्यात महत्वाचं म्हणजे अनलिमिटेड व्हिडिओ ॲक्सेस आहे, तुम्ही किती वेळा लेक्चर पाहू शकता, काहीच अडचण नाही. लेक्चर तुम्ही किती वेळा पाहू शकता, अनलिमिटेड व्हिडिओ ॲक्सेस आहे. कालावधी एक वर्षाचा आहे. लवकरात लवकर सर्वांनी या बॅचला प्रवेश करायचा आहे. आणि लक्षामध्ये अतिशय महत्त्वाची अशी बॅच आहे, या बॅचला सर्वांनी प्रवेश घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या ॲप्लिकेशनची लिंक पण आहे, V B sir Gurukul academy application download करावं लागेल, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो पोलीस भरती तर आली, जाहिरात तर येणार आहे लवकरच फेब्रुवारीमध्येच. मग मित्रांनो आपल्याला पुस्तकाची पण गरज भासते, तर मग पुस्तक आहे का हे तुम्हाला दिसते पुस्तक नाही तर हे स्मार्ट बुक आहे मित्रांनो, साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे मित्रांनो. हे पुस्तक पण तुम्ही खरेदी करू शकता. लेटेस्ट दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचं सखोल विश्लेषण, कालच परत एकदा नवीन अपडेटेड आवृत्ती त्याची प्रकाशित झालेली आहे. चाळीस हजार प्लस जम्बो मेगा पोलीस भरती गटवर्गीकृत सखोल विश्लेषण, the smart book one stop solution, the next generation smart solution, नवीन सुधारित अकरावी आवृत्ती दोन हजार तेवीस चोवीस. लवकर खरेदी करा मित्रांनो, आपल्या जवळच्या बुक स्टॉल पाशी जा आणि फक्त जम्बो म्हणा, आपल्याला लगेच पुस्तक काढून देतील. अतिशय महत्वाचं पुस्तक आहे मित्रांनो. संपूर्ण दोन हजार तेवीस पर्यंतच्या जेवढे पोलीस भरती झाल्यात त्या संपूर्ण पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका याच्यामध्ये अपडेटेड आहेत मित्रांनो. त्याचबरोबर लेटेस्ट चालू घडामोडींचा पण समावेश या पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे. आणि लक्षामध्ये त्याच्यामुळे मित्रांनो <clears throat> सर्वांना माझं सांगणं नाही, तुम्ही नक्की हे करा. आणि जिल्हा न्यायालय संदर्भातला पुढचा व्हिडिओ मराठी व्याकरणाचा, जे याचे आठ क्वेश्चन असणार लिपिकचे आणि शिपायाचे पाच क्वेश्चन असणार आहे, त्या संदर्भातला व्हिडिओ मी लवकरच तुम्हाला घेऊन येईन. आणि लक्षामध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहिला शेवटपर्यंत त्याबद्दल तुमचा आभार. मात्र हा व्हिडिओ तुम्ही आज जरी पाहिला तरी परत पेपरला जायच्या आदल्या दिवशी किंवा पेपरला जाता जाता बसमध्ये पेपर सेंटरच्या बाहेर पाहून घ्या, कारण की पेपर कसा ओपन होतो, मॉक कसा असतो, पेपर कसा स्टार्ट होतो, फोटो कुठं येतो, टाइम कुठं, सबमिट कसं करायचं, सेव्ह नेक्स्ट कसं करायचं, मार्क कुठं आहेत, काय आहे, क्वेश्चन कोणतं आहे, सेक्शन कोणतं आहे, सगळं तुम्हाला मी शिक सांगितलेलं आहे. आणि त्याचनुसार पेपरला जा. आता तुम्हाला कुठल्या प्रकारची ऑनलाईन पेपरची भीती नसेल, कारण का बरेच मुलं सांगायचे पेपर कसा असतो, कारण आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज घेतल्या त्याचनुसार होत्या. मात्र म्हणले सर असंच असणार आहे का, आपल्या ऑनलाईन टेस्ट सिरीज तुम्ही मोबाईलवर सोडलाय, तुमचा पेपर कॉम्प्युटरवर पीसी वरती पेपर असतो. पूर्ण पेपर जशाच तसा मॉक टेस्ट आहे ती सी ची तीच मी तुम्हाला सोडून दाखवलेली, सेम अशा प्रकारचा पेपर त्या ठिकाणी असेल. ठीक आहे, धन्यवाद. परत नवीन व्हिडिओ नवीन पुढच्या माहिती घेऊन येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.